नमस्कार. मूल समजून घेताना आपण सर्वसाधारणपणे लहानपणापासून मुलं मोठी होईपर्यंत त्यांच्या शारीरिक वाढीच्या आणि विकासाच्या टप्प्याबाबत सजग असतो. परंतु मुलांच्या वागण्यामध्ये जे बदल होतात, मग ते भावनिक बदल असतील किंवा मानसिक बदल असतील किंवा वर्तणुकीच्या बाबतीतले जे बदल असतील, त्याबाबत आपल्याला पुरेशी माहिती नसते. आपण आपल्या जवळच्या अनुभवी लोकांकडनं या गोष्टी समजून घेत असतो, माहीत करून घेत असतो. परंतु आपल्याला अधिक खोलवर गेल्यानंतर हे लक्षात येतं की मुलांच्या अशा वागण्याच्या मागची कारणं काय असतात. मानसशास्त्र असं सांगतं की मुलांच्या मोठ्या होण्याच्या वाढीच्या टप्प्यामध्ये तीन अत्यंत महत्त्वाच्या अशा गोष्टी असतात. त्यापैकी पहिली म्हणजे ज्याला आपण इड किंवा इद असं म्हणूयात. साधारणपणे एक ते तीन वर्षाचं मूल असतं तोपर्यंत हा इड किंवा इद काम करत असतो. म्हणजे हे मला आत्ताच आणि इथेच आणि असंच मिळालं पाहिजे. तुम्ही छोटंसं बाळ बघा, त्याला जर भूक लागलेली असेल किंवा त्याचे कपडे जर ओले झाले असतील तर ते रडतं. त्या क्षणी कोण किती कामात आहे, आजारी आहे का, घरात पाहुणे आलेत का, शक्य नाही का, या गोष्टीचा ते विचार करत नाही. आणि आपण मोठी माणसं देखील त्यांच्या या अत्यंत महत्त्वाच्या दोन गरजा पूर्ण करत असतो. तीन ते आठ वर्षापर्यंत इगो असतो. हा इगो म्हणजे अहंकार नाही, तर हा इगो काय सांगतो की तुला आता मिळणार आहे, थोडं थांबावं लागणार आहे. गोष्टीसाठी स्वतःच्या मनावरती थोडं नियंत्रण ठेवायला शिकवतो. आणि मग मुलं आपली टर्न येईपर्यंत, आपला क्रमांक येईपर्यंत थांबायला लागतात. ह्याच काळात मुलांना ही गोष्ट माझ्या आईची आहे, माझ्या वडिलांची आहे किंवा माझी आहे, ही जी बिलॉंगिंगनेसची भावना आहे ही सुद्धा यायला लागते. हा असतो इगो, ज्याला आपण अहंकार म्हणतो, पण खरं म्हणजे हा अहंकार नाही, तर ही एक माझं असण्याची आणि थांबण्याची ही दोन्ही गोष्टी ज्या आहेत या किंवा या दोन्ही भावना मुलांना कळायला लागतात. आणि आठ ते अठरा या वयामध्ये गेल्यानंतर अमुक एखादी गोष्ट करणं योग्य आहे की अयोग्य आहे, हे नीतीला धरून आहे की अनीती आहे, किंवा हे आपल्याला करायचं नाही आहे, हे चांगलं नाही, हे आता मिळणार नाही, हे कधीच होऊ शकत नाही, ह्या प्रकारची योग्य अयोग्य असण्याची, नीती अनितीची, मूल्यांची जाणीव या वयात होत असते, ज्याला आपण सुपर इगो असं म्हणतो. तेव्हा पालकांनो, तुम्हाला जर तुमचं मूल समजून घ्यायचं असेल तर एक ते तीन वयामध्ये इड किंवा ईद, त्याच्यानंतर तीन ते आठ वयामध्ये इगो आणि आठ ते अठरा या वयामध्ये सुपर इगो असतो. ह्या तीन टप्प्यांचं जर का आपण नीट माहिती करून घेतली, त्याचा जर का आपण अभ्यास केला किंवा त्या गोष्टी जर आपण जाणून घेतल्या तर मूल समजून घेणं खूप सोयीचं होईल. धन्यवाद.